दैनिक बाजारभाव, कृषी वार्ता आणि हवामानाचा अंदाज यासाठी आजच सबस्क्राईब करा आम्ही कास्तकार यूट्यूब चॅनलला आणि प्रेस करा बेल आयकॉन आमचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या आम्ही कास्तकार यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आपल्यात एक मोठी बातमी हाती लागत आहे. तर आमचं सरकार आल्यावर शेतकऱ्यांना 2009 प्रमाणे सरसकट कर्जमाफी देऊ असे प्रतिपादन सुप्रिया सुळे यांनी केलेले आहे. तर नेमकी काय बातमी आहे ती जाणून घेऊया आपण या व्हिडिओमध्ये आणि याचा शेतकऱ्याला कशा प्रकारे फायदा होणार ते सुद्धा समजून घेऊ. पण त्याआधी एक छोटीशी विनंती, कृपया चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच व्हिडिओ खाली असलेले लाल बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या असेच शेतीविषयक व्हिडिओज मिळत राहतील. तर मित्रांनो, आमचं UPAचं सरकार आल्यावर 2009मध्ये जशी कर्जमाफी केली तशी या देशातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्याचे आश्वासन खासदार सुप्रियाताई सुळे यांनी दिलेले आहे. बारामतीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार आणि पक्षाच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यानंतर झालेल्या जाहीर सभेत त्या बोलत होत्या आणि उमेदवारी अर्ज दाखल करताना राष्ट्रवादी काँग्रेसचे विधिमंडळ पक्षनेते अजितदादा पवार, माजी विधानसभा अध्यक्ष दिलीप वळसे पाटील, काँग्रेसचे नेते व माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, त्याचप्रमाणे खासदार सुप्रियाताई सुळे आदींसह महाआघाडीचे नेते व्यासपीठावर उपस्थित होते. आणि या सभेत भाजप, मोदी आणि फडणवीस यांचा चांगला समाचार घेतला गेला आणि भाजपाने 5 वर्षात काम न करता नुसते आश्वासने दिली, काही काम नसल्याने वैयक्तिक टीका करणाऱ्यांचा सपाटा लावलेला आहे. त्यानंतर ही आमच्या कुटुंबाची निवडणूक नाही तर देशाची आणि देशातील शेतकऱ्यांची निवडणूक आहे असे सुप्रियाताई सुळे यांनी सांगितले. आणि शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्याचे आश्वासन हा एक मोठा निर्णय सुद्धा त्यांनी आपल्या घोषणापत्रात सांगितलेला आहे. तर तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटते हा आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या महाराष्ट्रातील एकूण एका शेतकऱ्यापर्यंत ही माहिती पोहोचवा, त्यासाठी हा व्हिडिओ कृपया जास्तीत जास्त शक्य तितका शेअर करा. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, नमस्कार आणि जय महाराष्ट्र.